श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया या दिवशी हे उपाय केले असता मिळेल अक्षय धन लाभ. कारण अक्षय तृतीया महापर्व या दिवशी मंगळ कार्य मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण हा दिवस शुभ असल्याने मान असल्याचे मानले जाते गेले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान नष्ट होत नाही आणि त्याचे फळ अनेक जन्मापर्यंत मिळत राहतं. तर आज आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते काम आहे जे या दिवशी केले जाऊ शकतात आणि त्यापैकी आम्ही आपल्याला अठरा विकल्प देत आहोत. त्यातून आपण दोन काम देखील केले तरी अक्षय धन लाभाचे योग घडतील आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. तर बघूया काय आहे काम. एक, या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे. दोन, उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करावा. तीन, मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था करावी बघावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे, याने अनंत पुण्य लाभतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. सहा, अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फल अर्पित करावे आणि पिवळे वस्त्रे धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, श्री सुक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केले पाहिजे. अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी शुभ ठरते. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी आणि फळ वितरित केल्याने अनंत पुण्यप्राप्ती होते. या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तक दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेन. तसेच आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फलदायी ठरतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकतात किंवा घरात मंगळ कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही. या दिवशी छत्री दान नक्की करावे आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था करावी. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाने अत्यंत महत्त्व आहे. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचे सामान दान करावे. देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा. या दिवशी श्री रामचरित्र मानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम, ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्म जन्मांतराचे फळ प्राप्त होते. याने रामकृपा होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की अक्षय तृतीया या दिवशी या अठरापैकी दोन उपाय केले असता तरी आपल्याला अक्षय धन धन लाभ होतो.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करून चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तसेच व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.